बाई हसत नाचत. मनात भरली पंढरी, जाईन म्हणते माहेरी. मनात भरली पंढरी, जाईन म्हणते माहेरी. पांडुरंगाच्या दरबारी बाई हसत नाचत. पांडुरंगाच्या दरबारी बाई हसत नाचत. पांडुरंगाचा दरबार, संत मिळाले अपार. पांडुरंगाचा दरबार, संत मिळाले अपार. हरिनामाचा गजर बाई हसत नाचत. हरिनामाचा गजर बाई हसत नाचत. मनात भरली पंढरी, मनात भरली पंढरी, जाईन म्हणते माहेरी, जाईन म्हणते माहेरी. पांडुरंगाच्या दरबारी बाई हसत नाचत. पांडुरंगाच्या दरबारी बाई हसत नाचत. डोळ्यात भरला तुकोबा, मनात भरला ज्ञानोबा. डोळ्यात भरला तुकोबा, मनात भरला ज्ञानोबा. मुखात भरला विठोबा बाई हसत नाचत. मनात भरला विठोबा बाई हसत नाचत. मनात भरली पंढरी, जाईन म्हणते माहेरी. मनात भरली पंढरी, जाईन म्हणते माहेरी. पांडुरंगाच्या दरबारी बाई हसत नाचत. पांडुरंगाच्या दरबारी बाई हसत नाचत. आपण सगळे जाऊया गोपाळपुरा पाहूया. आपण सगळे जाऊया गोपाळपुरा, आपण सगळे जाऊया गोपाळपुरा खाऊया. हरी चलाया खाऊया बाई हसत नाचत. हरी चलाया खाऊया बाई हसत नाचत. मनात भरली पंढरी, जाईन म्हणते माहेरी. मनात भरली पंढरी, जाईन म्हणते माहेरी. पांडुरंगाच्या दरबारी बाई हसत नाचत. पांडुरंगाच्या दरबारी बाई हसत नाचत. अमृतवाणी खरोखरी, दास दाशी वारकरी. अमृतवाणी खरोखरी, दास दाशी वारकरी. विठ्ठल उभा विटेवरी बाई हसत नाचत. विठ्ठल उभा विटेवरी बाई हसत नाचत. मनात भरली पंढरी, जाईन म्हणते पंढरी, जाईन म्हणते माहेरी. पांडुरंगाच्या दरबारी बाई हसत नाचत.
पांडुरंगाच्या दरबारी बाई हसत नाचत. गळ्यात तुळशी माळ, वाजे मृदुंग टाळ. गळ्यात तुळशीची माळ, वाजे मृदुंग टाळ. कीर्तन करूया हरी हरी बाई हसत नाचत. कीर्तन करूया हरी हरी बाई हसत नाचत. मनात भरली पंढरी,
जाईन म्हणते माहेरी. मनात भरली
पंढरी, जाईन म्हणते माहेरी. पांडुरंगाच्या दरबारी बाई हसत नाचत. पांडुरंगाच्या दरबारी बाई हसत नाचत. पांडुरंगाच्या दरबारी बाई हसत नाचत.
करायची नाही.